छत्रपती शिवाजी महाराजांच्या संकल्पनेतील रयतेचं राज्य सत्यात उतरवण्यासाठी राजर्षी शाहू महाराजांनी केलेलं कार्य महान आहे. महाराष्ट्र आज शिक्षणासह सर्व क्षेत्रात पुढारलेला आहे. त्याचं श्रेय अनेक समाज सुधारकांना जात आहे. महात्मा फुले यांच्या सामाजिक आणि शैक्षणिक कार्याचा वारसा राजर्षी शाहू महाराज यांनी पुढे सुरू ठेवला. महात्मा फुलेंप्रमाणे शाहू महाराजांनी बहुजन समाज आणि त्यांच्या उद्धारासाठी अनेक उपक्रम हाती घेतले. त्याचे केली. एकोणीसशे सातमध्ये कोल्हापूर इथं त्यांच्यासाठी मिस क्लार्क वसतिगृह स्थापन केलं. तिथं अस्पृश्य विद्यार्थ्यांची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था केली. मराठ्यांसाठी सुरू केलेल्या व्हिक्टोरिया वसतिगृहात अस्पृश्य आणि मुस्लिम विद्यार्थ्यांची देखील सोय केली. एकोणीसशे एकोणीसमध्ये अस्पृश्यांच्या शाळा बंद करून स्पृश्य विद्यार्थ्यांच्या शाळेत त्यांना समाविष्ट करण्याचा आदेश काढला. अठराशे नव्याण्णव लक्षात घेतली आणि त्यासाठी त्यांनी पुढील धोरणांचा स्वीकार केला. पंचवीस जून शाळा होत्या, त्यात त्यांनी वाढ केली. एकोणीसशे सतरा साली त्यांची संख्या सत्तावीस झाली. अस्पृश्य विद्यार्थ्यांची